अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण परमपूज्य सौ शकुंतलाताई आपटे लिखित भुलविले वेणुनादे या पुस्तकाचे वाचन करत आहोत. मनाची विश्रांती. श्री भगवंतांच्या मुरलीमध्ये अजब शक्ती आहे, ती आपल्याला समजण्याच्या पलीकडची आहे. त्या विशुद्ध वेदमयी शक्तीची आपण कल्पना देखील करू शकत नाही. श्री संत एकनाथ महाराजांनी याच संदर्भात एक फार सुंदर अभंग लिहून ठेवला आहे. ते म्हणतात की नंदन नंद नंदन मुरलीवाला, याच्या मुरलीचा वेध लागला, प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी, समाधी उन्मनी तुच्छ वाटती, मुरलीनाद ऐकता मना विश्रांती. एवढा एकच नाद असा आहे की जो ऐकल्यावर मनाला खरीखुरी विश्रांती मिळते. आपले मन जेव्हा सुरुवातीला तयार झाले तेव्हा ते एक बारीकसे टिंब होते आणि ते अगदी सरळ रेषेत चालायचे. नंतर आपल्या अनेक जन्मांच्या कर्मांनी, विचारांनी, पापपुण्यांनी आपल्या मनाची एवढी धडपड झाली की ते मन सरळ रेषेत जायलाच विसरले. जर ते पूर्वीप्रमाणे परत सरळ रेषेत चालले तर तीच त्यांची विश्रांती आहे. पण आपले मन हे वर खाली बाजूला कुठेही जात असते. त्या अंतराला आणि त्याच्या जाण्या येण्याला काही मर्यादाच नाहीत. असे हे विचित्र मन स्थिर तरी कसे व्हावे? प्रपंच धंदा नाठवे. श्री भगवंतांनी निश्चितपणे आपल्यावर कृपा केली आहे. सद्गुरू भेटून आपणास सुयोग्य मार्ग सापडलेला आहे. पण तरीसुद्धा त्या वाटचालीत हे मन स्थिर होण्याकरता श्री भगवंतांच्या मुरलीचा विशिष्ट असा नाद ऐकू येणे हा एक फार मोठा उपाय आहे. मात्र प्रत्येकाला तो याच जन्मी लाभेल की नाही हे माहीत नाही. गाण्यातला मुरलीनाद ऐकून काही परमार्थ होत नसतो. श्री भगवंतांची मुरली प्रत्यक्ष ऐकणे हे वेगळेच असते. त्यांच्या मुरलीची धून अचानक कानी येते आणि ती फक्त आपल्यालाच ऐकायला येते, शेजारच्याला येत नाही. पण म्हणून काही त्याला विचारायला जायचे नाही, नाहीतर त्याला वाईट वाटेल की अरे याला ऐकायला येते आणि मलाच कशी येत नाही, मी बरं झालो आहे का, की फक्त माझ्यावरच त्यांची कृपा नाही आहे, अशा अनेक भानगडी असतात. म्हणून तसे काही न करता त्यातला आनंद आपल्याला घेता आला पाहिजे.
अशी ती मुरली कधीतरी अचानकच ऐकायला येते, तशी क्षणात ती बंदही होते किंवा श्री भगवंतांना जर हवी असेल तर ती चालूही राहते. त्याविषयी काही पक्का नियम सांगता येत नाही. पण ती मुरली एक गोष्ट मात्र नक्कीच करते. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात तसा एकदा का श्री भगवंताच्या मुरलीचा वेध मनाला लागला की असे वाटते की सतत तेच ऐकत राहावे, दुसरे काहीच ऐकू नये. कशासाठी दुसरे काही ऐकायचे? एवढा निखळ आनंद इतर कशातही नाही. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात तसे प्रपंच धंदा नाठवे काही, प्रपंच आपला उद्योगधंदा हे असे काही आठवत नाही. किती सुरेख स्थिती आहे बघा. वरवर तोंड देखले जर कोणी म्हटले की मला प्रपंच आठवत नाही तर ते सोंगच ठरते. पण आतूनच समजा प्रपंच आठवेलासा झाला तर मात्र ते खरे ध्यान ठरते. संतांची आनंद स्थिती. मला पूज्यपाद श्री श्री आनंदमयी माची एक गोष्ट स्मरते. आनंदमयी मा त्यावेळी हरिद्वारला राहत असत. एकदा त्या पुण्याला त्यांच्या आश्रमात येणार होत्या. त्यांनी तसे मला कळवलेही होते. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, आठवडा गेला तरी त्यांचा काही पत्ता नाही. म्हणून मी सहज त्यांच्या कणखलच्या आश्रमात फोन केला की मा येणार होत्या त्याचे काय झाले? मला पलीकडून असे उत्तर आले की मा एका खोलीतून दुसऱ्या खोलीत धावत आहेत आणि फक्त हस हसत आहेत. मी म्हटले, बरे, आता त्यांना काही विचारू नका, त्यांच्याशी काही बोलू नका, त्यांना जेव्हा केव्हा हवे असेल तेव्हा खाली येऊ देत. आनंदमयी मा तेव्हा मुरलीच्या नादामध्येच भुललेल्या होत्या. नंतर त्या जेव्हा पुण्याला आल्या तेव्हा मी त्यांना म्हटले, मा, देवाने केवढी कृपा केली तुमच्यावर, तुम्हाला आठवडाभर मुरलीच ठेवले. त्यावर त्या म्हणाल्या, अगं जन्मभर जन्मभर का ठेवत नाहीत असा माझा प्रश्न आहे. केवढा तो आनंद होता. मुरलीच्या त्या नादामध्ये एवढा असीम आनंद होता की कुठे जाणे येणे तर सोडाच, पण त्यांना स्वतःच्या देहाची देखील शुद्ध नव्हती. त्या फक्त एकीकडून दुसरीकडे धावत होत्या, कारण तो आनंद त्यांच्या हृदयात मावत नव्हता. त्या जेव्हा भेटल्या तेव्हाही त्यांच्या डोळ्याकडे बघून असेच वाटत होते की मा इथे नाही आहेत, त्या कुठेतरी दुसरीकडेच आहेत. मुरलीच्या त्या आनंदातून त्या अजूनही उतरल्या नव्हत्या. मी तर त्यांना जवळजवळ महिन्यानंतर भेटले होते. विसरणे आणि टाळणे.
असा तो दिव्य आनंद संसार विसरायला लावतो. हे असे पूर्णपणे संसार विसरणेच भुलणे आहे. आपल्याला काय करायचे आहे हे माहीत असूनही त्याचा पूर्ण विसर त्या स्थितीत पडलेला असतो. आता मला माऊलीत जायचे आहे, मी आता देवळातच जाणार, आपली कर्तव्ये सोडून जाणार, असे काही भावनेच्या भरात म्हणणे म्हणजे प्रपंच विसरणे नव्हे, ते तर प्रपंच टाळणे आहे. मुरलीने प्रपंच विसरला जातो तर मनाने प्रपंच टाळला जातो, असा या दोन्हीतला महत्त्वाचा फरक आहे. त्यामुळेच श्री संत एकनाथ महाराज येथे म्हणतात की भुलविले वेणुनादे, या मुरलीने मला वेड लावले आहे, माझ्या मनाला भूल पाडलेली आहे. अनाहत नाद म्हणजे कुठल्याही कसल्याही आघाताशिवाय झालेला आवाज. आहत म्हणजे आघात करून काढलेला आवाज. नाथपंथामध्ये हा अनाहत नाद श्रेष्ठ मानलेला आहे. अनाहत नादाचे अनुसंधान देखील श्रीमद आद्य शंकराचार्यांनी य लययोग म्हणून सर्वश्रेष्ठ मानले आहे. या अनाहत नादामध्येही वेणुनाद हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्यामागची कारणेही खूप आहेत, त्यातली काही आपण एक एक करून बघूया. नादाची प्रक्रिया. हा अनाहत नाद वेणुनाद कशामुळे ऐकायला येतो हेही समजून घेतले पाहिजे. जेव्हा ती भगवती शक्ती सुषुम्नेमध्ये प्रवेशते तेव्हा ती स्वतः अत्यंत वेगाने वर जात असते. प्राणही तिच्याबरोबर असतात. हे प्राण तिच्याबरोबर सरळ जाऊ शकत नाहीत, ते स्पंद पावतात. ती स्पंदने निरनिराळ्या प्रकारची असतात. त्यातूनच कुठे शंखध्वनी उत्पन्न होतो तर कुठे घंटेचा नाद प्रकट होतो. भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊली सहाव्या अध्यायात ही प्रक्रिया कशी घडते हे सांगताना म्हणतात की हे असो ते कुंडलिनी बाळी हृदया आता आली, तव अनाहताची बोली चावळे ते. हा वेणुनाद त्या अनाहत नादामधीलच एक आहे. पण ह्या वेणुनादामध्ये व उरलेल्या अनाहत नादामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. तो फरकही आपण अगोदर बघूया. वेणुनाद ऐकायला कसा येतो हे आपण बघितले. हा नाद ऐकू आल्यानंतर त्या वेणूचे वेड लागते. वेणू म्हणजे काय आणि वेणुनाद म्हणजे काय हेही आपण नीट समजून घ्यायला हवे. वेणू म्हणजे ज्ञान आणि वेणुनाद म्हणजे ज्ञानातून निर्माण झालेले झालेले प्रेम. हे प्रेम क कधी कळते तर त्या वेणूमध्ये, ज्ञानामध्ये श्री भगवंतांनी फुंकर मारली तर, म्हणजे श्री भगवंतांनी कृपा केली तरच. श्री भगवंत स्वतः मुरली वाजवतात आणि त्यांनी जर मुरली वाजवली, त्यांनी जर कृपा केली तरच ज्ञानातून प्रेम प्रकट होते. नाहीतर ते नुसते शुष्क ज्ञात ज्ञानच राहते. जो नुसता ज्ञानी असतो तो कोरडा ज्ञानीच राहतो, पण जो त्यांच्या कृपेने वेणुनाद ऐकतो तो मात्र भगवत प्रेमी होतो, ज्ञानी भक्त होतो. वेणूची उत्पत्ती. या वेणूची उत्पत्ती सुद्धा विलक्षण आहे. ती उत्पत्ती कशी झाली यासंबंधी एक मार्मिक गोष्ट आहे. श्री भगवंतांनी एकदा एक मोठे नाटक रचले. ते कुंजवनामध्ये एकटेच गेले आणि तेथे जाऊन राधे राधे असे म्हणत प्रेमभराने नृत्य करू लागले. त्याच्या डोळ्यातून गळगळा अश्रू वाहत होते आणि माझी राधा कुठे आहे, माझी राधा कुठे आहे असे म्हणत ते आर्ततेने श्री राधाजीची वाट पाहत होते. जो दिसेल त्याला ते विचारित होते की माझी राधा कुठे गेली. शेवटी श्री भगवंत एका कुठल्या तरी अवस्थेमध्ये फक्त राधे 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 असे म्हणत स्तब्ध उभे राहिले. ते अशा स्थितीत असतानाच त्यांच्यासमोर एक दिव्य स्त्री प्रगट झाली. श्री भगवंतांनी डोळे उघडले आणि तिला विचारले की तू कोण आहेस? त्यावर ती म्हणाली, भगवन, मी सरस्वती आहे. ते ऐकून श्री भगवंतांनी विचारले, पण तू येथे कशी आलीस? त्यावर सरस्वतीने उत्तर दिले की आपण प्रेमामध्ये कितीही बुडलात तरी वाणीचा आश्रय आपल्याला घ्यावाच लागेल आणि ती वाणी, ते ज्ञान म्हणजे मी आहे. म्हणूनच मी प्रगट झाले आहे. जो खरोखर माझे स्मरण करतो त्याच्यासमोर मला प्रगट व्हायला पाहिजे असा आपलाच मला वर आहे. ते ऐकून श्री भगवंत म्हणाले, म्हणजे मग आम्हालाही तुझा आश्रय घ्यायला हवा का? त्यावर सरस्वती म्हणाली, होय. ते ऐकताच श्री भगवंत म्हणाले, असे असेल तर आम्ही आत्ताच तो आश्रय काढून टाकतो, आम्हाला तू नकोस. त्यांनी असे म्हटल्याबरोबर सरस्वती जड झाली आणि वेणुरूपाने त्यांच्या श्रीचरणांपाशी पडली. एवढे होऊनही श्री भगवंत त्यांच्या त्याच प्रेमभावात मग्न राहिले. चित्त पाठमोरे होते. असा हा त्या सरस्वतीच्या रूपाचा आविष्कार म्हणजेच ती मुरली. ती जड आहे, पण तरी देखील तिच्यामध्ये प्रेम आहे. वेणू म्हणजे ज्ञान, सरस्वती म्हणजे ज्ञान. हे ज्ञान घेऊन जेव्हा श्री भगवंत त्यातून नाद काढतात, फुंकर मारतात, म्हणजे आपली कृपा त्यामध्ये ओततात, तेव्हा त्यातून वेणुनाद रूपाने त्याचे प्रेमच बरसते. अशी त्या वेणूची उत्पत्ती कथा आहे. या वेणुनादानंतर शिल्लक काय राहते तर फक्त प्रेम, ज्ञानही तेथे संपते. श्री संत एकनाथ महाराज येथे सांगतात की भुलविले वेणुनादे वेणू वाजविला गोविंदे. त्या मुरलीनादाने इंद्रियांचे विंदान होते, इंद्रिये वेधली जातात. मुरलीनादाने श्रोत्यांची इंद्रिये श्री भगवंत वेधून घेतात, म्हणूनच त्यांना गोविंद असे म्हणतात. गोविंद म्हणजेच इंद्रियांना, इंद्रियवृत्तींना लोभवून बांधून एकत्र करणारी भगवत शक्ती. सद्गुरू श्री ज्ञानदेव माऊली महाराज याच संदर्भात सांगतात की तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली, विकारांची संपली बोहली, इंद्रिये बांधोनी आणली हृदयात. त्या भगवत शक्तीने इंद्रियांना असे विंधन लावले की काय होते हे सांगताना माऊली सहाव्या अध्यायात म्हणतात, ये रवी तरी येणे योगे, जय इंद्रिया विंदाण लागे, ते चित्त भेटो लिंगे आपणा पेया. श्री भगवंत गोविंद म्हणून वेणुनादाच्या साहाय्याने चित्त पाठमोरे फिरवतात, प्रपंचातून उलटे फिरवतात. ते चित्त मग आत्मस्वरूपातच मिसळते. मुरलीनादाचे सामर्थ्य असे अद्भुत अद्भुत असते. या मुरलीनादाचे काही विशिष्ट गुणही आहेत. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात की वेणुनाद ऐकल्यानंतर पांगुळले.